नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. चैन से सोना है तो आप जाग जाओ. आपण आज न्याहाळोद या गावामध्ये आलो. या गावाचा जर इतिहास जर म्हणायचा असेल तर ब्रिटिश शासन देखील या ठिकाणी येऊन गेलेले आहे. या गावातील जे पंचायत आहे, ग्रामपंचायतचे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात, ग्रामसेवक असतील तिथं कुठल्याही ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवक तर बेपत्ता असतो, त्याचा मोबाईल नंबर लागत नाही, डुप्लिकेट नंबर ठेवतात, एक नंबर असतो, एक नंबर गायब असतो. त्यांची चौकशी तर D 24 तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून होणारच आहे. आपण काही प्रश्न गावकऱ्यांना, दादा बाबा, कुठलं गाव आहे?
न्याहाळोद.
न्याहाळोद. किती वर्षापासून राहतात?
आम्ही का?
हा?
आम्ही ते का जवळजवळ 76 वर्ष हो.
76 वर्षापासून नागरिक. आता जी ओला दुष्काळ झाला, काय सांगणार, आपल्या गावाला निधी भेटली का?
नाही, अजून निधीचा काहीच प्रश्नच नाही, अजून काहीच प्रश्न नाही झालेला. आमच्या सरपंचांनी सगळ्यांनी सांगितलंय बुवा याच्यावर काहीतरी पंचनामा वगैरे व्हायला पाहिजे, पण ते काही अजून झालेले नाही.
ओला दुष्काळ हा जाहीर महाराष्ट्रामध्ये झाला असताना न्याहाळोद गावामध्ये अजून पंचनामे हे सुरू झाले नाहीये. आपल्यासोबत गावातील सरपंच देखील आहे. दादा, काय सांगणार, ह्या गावामध्ये शासनाची निधी आली का?
हो, शासनाचे निधी आले आहे, परंतु ओला दुष्काळ ज्या संदर्भामध्ये इथं याचं जे प्रात्यक्षिक झालं त्यावेळेस तालुका कृषी अधिकारी या गावामध्ये आले, परंतु आम्ही त्यांना प्रश्न विचारले असता त्यांनी सांगितलं की आपल्या धुळे जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर होणार नाही, कारण या गावामध्ये पाणी कमी पडलं आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असून सुद्धा
पाणी कमी पडल्यामुळे ओला दुष्काळ हा जाहीर करण्याचं शासनाने नामंजूर केलं. परंतु मराठवाडा असेल व विदर्भ असेल व उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल, नुकतीच कालची एक अपडेट आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना मदत करावी. हे देखील येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, काय सांगणार सर, काय सांगणार? येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, तुमच्या गावाचा विकास झालाय का?
हो, झालाय.
निवडणूक आहे, निवडणुकामध्ये काय सांगणार? पुन्हा एकदा सत्ता कोणाची?
सत्ता कोणी पाहिजे? भाजपने पाहिजे का कोणी पाहिजे सांगणार? का काँग्रेसने पाहिजे?
जिल्हा परिषद निवडणूक आहे.
कोणाची पाहिजे?
भाजपची.
पुन्हा एकदा सत्ता भाजपची पाहिजे असे ह्या नागरिकांचे. बाबा, काय सांगणार, येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, काय सांगणार?
निवडणुकीमध्ये आता जो काम करेल तो निवडेल, त्याचा काही प्रश्न नाही. ते नागरिकांवर असेल कोणाला मत द्यायचं काय, ते आता नागरिक तय करतील.
या ठिकाणी रस्ते झालेत का? रस्ते वगैरे झालेत का?
हो.
हा?
हो.
गटारी?
गटारी पण झाल्या.
आणि कापसाचा भाव काय सध्या?
काय आता 4-5 पर्यंत, जसा कपास असला तसा.
तर काय सांगणार, गावामधील निधी योग्य ठिकाणी वापरले जाते का?
हो, योग्य ठिकाणी वापरला जातोय.
या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, तुम्ही बघू शकतात आपल्या बरोबर सरपंच आहे. ग्रामसेवक वेळेवर येतात का?
नाही येत.
हा?
हा.
ग्रामसेवक वेळेवर येतच नाही. तर या जिल्ह्याचे असतील या महाराष्ट्रातील जेवढेही ग्रामसेवक असतील ते मोबाईल त्यांच्याकडे दोन दोन मोबाईल असतात. एक मोबाईल बंद असतो, आउट ऑफ कव्हरेज असतो आणि दुसरा मोबाईल बेपत्ता असतो. नेमका ही घटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, त्या संदर्भात आपण बोलूया. जरा काय सांगणार, आपली भूमिका काय असेल आपल्या येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, पुन्हा एकदा आपल्या गावातील भूमिका काय असेल?
आमच्या गावामध्ये असं आहे, कारण मागचा जिल्हा परिषद सदस्य होता, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी नारळ फोडून सुद्धा आमच्या गावाचा पाणी प्रश्न सुटला नव्हता, केटीवेअर झालं नव्हतं. केटीवेअरसाठी म्हणजे जवळपास 45-50 वर्षापासून हे लोक झटत होते, निवेदनं देत होते. परंतु ह्या वेळचे जिल्हा परिषद सदस्य किरण गुलाबराव पाटील यांनी फक्त 2.5 वर्षाच्या पोटनिवडणुकीनंतर येऊन सुद्धा आमच्या गावाला 17.5 कोटीचा, 16.5 कोटीचा केटीवेअर मंजूर करून त्याचं काम आज चालू आहे. म्हणून या गावामध्ये असं फक्त म्हणजे भाजपच पाहिजे किंवा काँग्रेसच पाहिजे किंवा कोणी पाहिजे असं नाही, जो काम करेल त्याला हे गाव मतदान करतं, अशी ही गावाची भूमिका असते. कारण
जो काम करेल त्यालाच मतदान मिळेल असं. आता गावातील काय समस्या आहे का?
हो नाही, गावात काही समस्या नाही आता सध्या.
काय समस्या आहे का गावातील?
काही नाही.
पाणी प्रश्न सुटलाय का?
सुटलं आहे सगळं.
गावातील अजून कुठले प्रश्न आहे?
24 तास पाणी असतं का?
24 तास.
हो.
रस्ते?
रस्ते बी आहेत.
सर काय सांगणार, अजून काही प्रश्न आहे गावातील?
नाही नाही, काही नाही.
आमनं फक्त अतिक्रमण निघालं.
तुम्ही काय प्रश्न आहे सर, काय सांगणार गावातील?
आमच्या गावाचं फक्त अतिक्रमण निघालं पाहिजे, हा एक मोठा मूळ प्रश्न राहिलेला आहे. कारण रस्ते वगैरे आहे ना सगळे व्यवस्थित सुव्यवस्थित आहे. बऱ्याच दिवसापासून हे जे कॉन्क्रिटीकरण आहे हे आत्ताच झालेलं आहे, कारण हे BNCच्या निधीमधनं कॉन्क्रिटीकरण झालं, फक्त रस्ता होता. परंतु आम्ही RR Patil सरांकडे लागून सार्वजनिक बांधकामच्या जिल्हा इंजिनियर यांच्याकडे लागून सुद्धा आम्ही हे काम पूर्ण स्टँडपासून तर पूर्ण हा चौक तर पूर्ण आमच्या गावाबाहेरपर्यंत हा रस्ता करून घेतला आहे.
गावाबाहेरपर्यंत पूर्ण कॉन्क्रीट रस्ता करून घेतला आहे. गावातील एकच समस्या नाही, फक्त अतिक्रम हे गावातील हटलं गेलं पाहिजे असं देखील आज या न्याहाळोद गावातील वरिष्ठ जे नेते शेतकरी आहे यांनी आज या ठिकाणी जनता दरबारामध्ये हा प्रश्न मांडलाय आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा या गावामध्ये जो काम करेल त्याला सत्ता मिळेल असे देखील भूमिका आज ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ज्येष्ठ शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि ओला दुष्काळ हा जाहीर करावा या संदर्भामध्ये देखील आज यांनी न्याहाळोद या गावामध्ये प्रतिक्रिया देण्यात आली आहे आणि आपला प्रोग्राम आहे, ये पब्लिक है ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है ये सब पहचानती है. ये जी पब्लिक है ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है, भ्रष्टाचार कुठे होतो काय होतो हे पूर्ण माहिती जनतेला असते. आणि आम्ही 620 गावं तर 72 गावांना भेट देतोय आणि प्रत्येक शेतकऱ्याची भूमिका ही जाणून घेतोय. गाव गाव तिथे D 24 तास आणि जनता दरबारामध्ये जर आपले कुठले प्रश्न असतील तर ते आम्हाला कळवा, कॉन्टॅक्ट करा आणि आम्ही येऊ आपल्या गावामध्ये. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.